नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या प्रतिमा स्थापन कराल? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या प्रतिमा स्थापन कराव्या याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. कासव. मित्रांनो, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरी कासव आणावे. असे म्हटले जाते की कासव हा भगवान विष्णूंचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणणे खूप शुभ मानले जाते. हे कासव घराच्या उत्तर दिशेला स्थापन केले जाते. घरी कासव ठेवल्याने सुखसमृद्धीही येते आणि आर्थिक चणचण दूर होईल. मित्रांनो, दुसरी प्रतिमा आहे ती म्हणजे मासा. मित्रांनो, जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाशी सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मासे घरी आणा. मित्रांनो, याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती स्थापन करू शकता. भगवान विष्णूच्या पहिल्या 10 अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. हे घराच्या उत्तर दिशेलाच लावावे. मित्रांनो, इथे मासा म्हणजे फिश टँकमधले मासे असे म्हटले आहे किंवा मत्स्याची एखादी प्रतिमा. मित्रांनो, तिसरी प्रतिमा आहे ती म्हणजे हत्तीची प्रतिमा. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीचीही पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुखसमृद्धी नांदते. तुम्हीही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणा. यामुळे घरात नक्कीच सकारात्मकता राहील. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.